सोलापुरातील श्री हरिदास नारायण पोटाबत्ती यांची अधीक्षक जिल्हा न्यायालय सोलापूर इथून पदोन्नती मिळून सध्या कौटुंबिक न्यायालय प्रबंधक म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. अशा प्रकारे पदोन्नती प्राप्त झालेली पद्मशाली समाजातील पहिली व्यक्ती ठरली आहे. त्यामुळे काल पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी संघटनेचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्री हरिदास पोटाबत्ती यांचा 1991 साली न्याय खात्यामध्ये सेवेस प्रारंभ झाला. 2003 साली वरिष्ठ लिपिक म्हणून त्यांना प्रमोशन मिळाले. त्यानंतर 2012मध्ये त्यांची सहाय्यक अधीक्षकपदी नेमणूक झाली. त्यानंतर आता जिल्हा कौटुंबिक न्यायालय येथे प्रबंधक म्हणून पदोन्नती मिळाली आहे. त्यामुळे सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे.
तर आज या ठिकाणी हरिदास पोटाबत्ती सर आपल्या रजिस्टर म्हणून आज आपल्याकडे सरांचं प्रमोशन म्हणजे भरती झाली रजिस्ट्रार म्हणून सोलापूर फॅमिली कोर्टसाठी. तर त्या संदर्भात सरांना आज आपण महामंगल आरतीसाठी आपण इथे सहपरिवार बोलवलो. त्या विनंती सरांनी मान देऊन आल्याबद्दल सरांचं मनपूर्वक आभार मानतो आणि आमच्या पद्मशाली युवक संघटनेचे उपाध्यक्ष नागेश बंडी यांच्या हस्ते सरांचा सत्कार करावा अशी विनंती करतो.
जय मार्कंडेया, जय मार्कंडेया, जय मार्कंडेया.
Family court.